आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
एस टीच्या प्रवाशांसाठी गुड न्यूज, भविष्यात एस टीच्या नव्या बसेस हायब्रीड इंधनावर. नाशिक. एस टी महामंडळ दरवर्षी पाच हजार याप्रमाणे पुढील पाच वर्षामध्ये पंचवीस हजार बसेस घेणार आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस पासून उर्वरित वीस हजार बसेस या पर्यावरणपूरक अशा सी एन जी व एल एन जी सारख्या इंधनाबरोबर डिझेल इंधन हायब्रीड करून चालणाऱ्या असतील. डिझेल इंधनाचा वापर केवळ आपत्कालीन परिस्थितीत केला जाईल, जेणेकरून बस प्रवाशांची गैरसोय होणार नाही. पर्यावरणपूरक इंधनाच्या संदर्भात बोलावलेल्या एस टी अधिकारी व संबंधित इंधन पुरवठादार संस्थांच्या बैठकीमध्ये परिवहन मंत्री तथा एस टी महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी ही माहिती दिली. एस टीकडे बहुतेक सर्व बसेस डिझेल इंधनावर चालणाऱ्या आहेत. महामंडळाच्या एकूण खर्चापैकी सुमारे चौतीस टक्के खर्च हा इंधनावर होतो. दररोज सुमारे दहा लाख सत्तर हजार लिटर इतके डिझेल लागते. वर्षाला सुमारे चौतीस हजार कोटी रुपये इंधनावर खर्च होतात. भविष्यात डिझेल इंधनाची उपलब्धता व वारंवार होणाऱ्या दरातील बदल लक्षात घेता पर्यायी इंधन वापरणे आवश्यक आहे. सी एन जी आणि एल एन जी हे पर्यायी इंधन प्रकार तुलनेने डिझेलपेक्षा स्वस्त असून पर्यावरणपूरक देखील आहेत. तसेच या इंधनाची कार्यक्षमता चांगली असल्याने बस प्रति लिटर पाच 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 किलोमीटर अंतर कापते. डिझेल इंधनावर मात्र बस प्रति लिटर केवळ चार किलोमीटर अंतर कापते. साहजिकच एल एन जी व सी एन जी इंधन वापरल्यास इंधनावरील खर्चात बचत होऊन प्रदूषण कमी होण्यास मदत होणार आहे. सबब पुढील वर्षीपासून घेण्यात येणाऱ्या नव्या वीस हजार बसेस हायब्रीड इंधनावर चालणाऱ्या घेण्यात येणार आहेत. एल एन जी इंधनावर वीस टक्के सूट. एस टी महामंडळाने यापूर्वी किंग्ज गॅस प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीसोबत केलेल्या करारानुसार एल एन जी इंधन हे तत्कालीन डिझेल इंधनाच्या किमतीच्या वीस टक्के कमी दराने पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे सध्याच्या खर्चात दरवर्षी दोनशे पस्तीस कोटी रुपयांची बचत होणार आहे. राज्यभरात नव्वद ठिकाणी एल एन जीचे पंप उभारले जाणार आहेत. तसेच महानगर गॅस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीद्वारे सी एन जीचे वीस पंप उभारले जात आहेत. त्यामुळे भविष्यात इंधन पुरवठ्याची व्यवस्था होणार असून या दोन्ही इंधनासोबत डिझेल इंधनावर चालेल अशी हायब्रीड बसेस तयार करण्याचे प्रस्ताव बस मॅन्युफॅक्चर कंपन्यांकडून मागवण्यात आले असून भविष्यात एस टीच्या ताफ्यात या दोन इंधनावर चालणाऱ्या हायब्रीड बसेस घेण्याचा एस टीचा मानस आहे. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक किरण घायदार, बागलाण.